Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विश्वजीत कदम अडचणीत, पलूस कडेगाव संग्रामसिंह देशमुख यांचं तगडं आव्हान.
दिवाळी सणासाठी नवीन फॅशनच्या नवीन व्हरायटी तसेच नामांकित ब्रँडचे व्हाईट पॅटर्न शर्ट आणि प्रिंटेड शर्ट्स प्रथमच विट्यात the pirates of outfit Vita येथे. कपडे खरेदी करा आणि मिळवा दोन शर्ट आणि दोन जीन्स खरेदीवर मल्टीमीडिया मोबाईल फोन फ्री, एक शर्ट खरेदीवर एक इयरबड फ्री, दोन शर्ट खरेदीवर एक मेटल ट्रिमर फ्री. आमचा पत्ता कराड विटा रोड, जुनी पाण्याची टाकीजवळ, पॉवर हाऊस रोड, रोकडे गल्ली, विटा. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या पलूस कडेगाव मतदारसंघात यावेळी विश्वजीत कदम यांना भाजपचे उमेदवार संग्रामसिंह देशमुख यांचं तगडं आव्हान आहे. गेल्या अनेक दिवसापासून एकतर्फी वाटणारी ही निवडणूक चांगलीच फाईट देणारी झाली असल्यामुळं यावेळी पलूस कडेगाव मतदारसंघात विश्वजीत कदम यांची उमेदवारी अडचणीत असल्याचं बोललं जात आहे. पलूस कडेगाव मतदारसंघ हा स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर परिचित आहे. यावेळीही या मतदारसंघातून त्यांचे सुपुत्र माजी मंत्री डॉक्टर विश्वजीत कदम हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवतात. ते महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांपैकी एक नेते आहेत. त्यामुळं त्यांचा विजय हा महाविकास आघाडीला बळ देणारा व निर्णायक ठरणार आहे. सध्या त्यांच्या विरोधात महायुतीचे म्हणजेच भाजपच्या कमळ या तिकिटावर निवडणूक लढवणारे संग्रामसिंह देशमुख उभे आहेत. पलूस कडेगाव मतदारसंघात संग्रामसिंह देशमुख यांचा मोठा गट आहे. त्यांच्यावर प्रेम करणारे अनेक कार्यकर्ते या मतदारसंघात सक्रिय आहेत. गावागावात त्यांना वाढता पाठिंबा आहे. काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात त्यांनी मोठा शिरकाव केला. त्यामुळं संग्रामसिंह देशमुख यांच्याकडे अनेकांचा कल आहे. गावागावातील गटातटाच्या राजकारणामुळं इथलं वातावरण टाईट आहे. विश्वजीत कदम यांना सोपा वाटणारा विजय आता वाटतो तितका सोपा राहिला नाही. त्यामुळं पलूस कडेगाव मतदारसंघातून संग्रामसिंह देशमुख हे विश्वजीत कदम यांना अडचणीत आणण्याची शक्यता वर्तवली जाते.
पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीच्या घटक पक्षाचा अधिकृत उमेदवार या नात्याने आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवतो आहे. भाजपा असेल, आमचे सहयोगी सगळे पक्षाचे सहकारी कार्यकर्ते, नेते मंडळी या ठिकाणी प्रत्येक मतदार बंधू भगिनींच्या पर्यंत पोहोचून उद्याचा पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाच्या प्रगतीसाठी, विकासासाठी काय अजेंडा घेऊन आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवतो आहे आणि त्यामुळं या मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळतो आहे. विशेषतः वेगवेगळ्या योजनेमुळं प्रत्येक घरामध्ये प्रत्येक व्यक्तीला योजनेचा लाभ या ठिकाणी झालेला आहे. आमच्या लेक लाडके बहिणीच्या सगळ्या लाडक्या बहिणींना सरकारनं दिलेली मदत थेट खात्यावर मिळाल्यामुळं त्यांच्यामध्ये एक वेगळा आनंद आणि उत्स उत्साह आहे आणि त्यामुळं निश्चितपणाने या ठिकाणी खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे.
विश्वजीत कदम यांचं आव्हान कितपत वाटतं तुम्हाला या मतदारसंघामध्ये?
विश्वजीत कदम हे काँग्रेस पक्षाचे गेले दहा वर्ष आमदार म्हणून या ठिकाणी काम करत आहेत. अडीच वर्ष ते राज्यमंत्री होते आणि त्यांना जो काही कार्यकाल या ठिकाणी मतदारसंघामध्ये काम करायला मिळाला त्याप्रती ह्या मतदारसंघाची तशी प्रगती होताना पाहायला मिळत नाही. प्रचंड मोठा उद्रेक आहे आणि निश्चितपणानं हा उद्रेक आघाडी सरकारच्या प्रती आणि इथल्या लोकप्रतिनिधींच्या प्रती त्याच्याहीपेक्षा जास्तीच असल्यामुळं निश्चितपणाने या ठिकाणी आमच्या विजयाला काय अडचण नाही.
विकासाचा मुद्दा का असताना आपला?
काय विजन आहे?
या मतदारसंघामध्ये दोन तालुके आहेत, एक पलूस तालुका आणि कडेगाव तालुका. दोन्ही तालुक्याची भौगोलिक परिस्थिती अशी वेगळी आहे. हा जरी सदन असला तरीसुद्धा औद्योगिकदृष्ट्या प्रगतीवर असणारा हा तालुका आहे, पण याची मर्यादा आता फिक्स झालेली आहे. याच्यामध्ये खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणावरती एखादं मदर युनिट येऊन अजूनही औद्योगिक क्रांती होण्याची आवश्यकता होती, ती या ठिकाणी झालेली नाही. आमचा हा प्रयत्न असणार आहे की पलूस तालुक्यामध्ये जसं किर्लोस्कर कारखाना किर्लोस्करवाडीमध्ये आला आणि पलूस आणि पलूस तालुक्यातल्या शेतकरी, व्यापारी, प्रत्येक घटकातल्या कुटुंबातल्या नवीन तरुणांना उद्योजक बनायला या ठिकाणी संधी मिळाली आणि म्हणून जे काय क्रांती कारखाना असेल, चितळे उद्योग समूह असेल, याच्या पलीकडं पलूस एम I D सीमध्ये किर्लोस्कर कारखान्यामुळं काही उद्योजक तयार झाले, पण ती एम I D सीला काही गोष्टीमुळे मर्यादा आली आणि त्याच्या जागा वायनरीसारख्या नको त्या उद्योगाला आरक्षित केल्यामुळं आमच्या उद्योजकांना इथं जागा उपलब्ध होत नाही. आमचा हा अजेंडा असेल की येणाऱ्या काळामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी या नात्यानं एक मधुर युनिट आणणे, त्याच्या माध्यमातून नवीन किमान पाच हजार नवीन उद्योग कसे उभा करता येतील असा आमचा प्रयत्न असणार आहे. आणि भविष्य काळामध्ये कडेगाव तालुकासुद्धा ह्या मतदारसंघामध्ये काम करतो. दोन दोन एम I D C त्या तालुक्यामध्ये आहेत. या मतदारसंघामध्ये नितीन गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली तीन तीन नॅशनल हायवे गेलेले आहेत आणि निश्चितपणानं या मतदारसंघाची वेगळ्या पद्धतीनं प्रगती होऊ शकते. त्या दृष्टीने त्याही तालुक्यामध्ये आम्ही वेगवेगळे योजना आणून त्याही तालुक्याला प्रगतीवरती नेण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे.
विजयाची कितपत खात्री वाटते?
शंभर टक्के विजयाची खात्री या ठिकाणी आहे. भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकारनं गेल्या अडीच वर्षात जे काम केले, भ्रष्टाचार मुक्तीचं काम केले आणि खऱ्या अर्थानं आमचे नेते नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आणि राज्याचे नेते मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, हे चेहरे आमच्यासोबत असल्यामुळं सरकारचं काम आमच्यासोबत आहे आणि या मतदारसंघातला स्वाभिमानी कार्यकर्ताही आज तागायत हा विचार घेऊन या ठिकाणी काम करतोय, त्यामुळे विजयाची आम्हाला निश्चित खात्री आहे.
कडेगाववरून Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.